हाय वेलकम टू वराज क्रिएशन्स आज आपण माणसाशिवाय गाठीभेठीशिवाय संवादाशिवाय काही खरं नाही या गोष्टीवर चर्चा करूया चांगल्या गोष्टी आमच्या बाबतीत सुदैवाने लवकर झाल्या एक मॅगी आता आम्ही मोठे झालो दोन मोबाईल आता आमचे शिक्षण झाले आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे तीन यायच्या आता आमचे लग्न झाले आमच्या लहानपणी इंग्रजीचं फॅड अजिबातच नव्हतं ए बी सी डी एक्स वाय झेड याचा संबंध फक्त शाळेत गेल्यावर तेही इंग्रजीच्या तासालाच आणि आता ए बी पी माझा सी आय डी एम आर आय एक्स रे ब्लड स्टार टीव्ही झेड टीव्ही विचारूच नका आमच्या लहानपणी दिस इज गोपाल आणि दॅट इज सीट ही दोन वाक्य पाचवीत गेल्यावर वाचता यायचे तरी घरी जबरदस्त कौतुक व्हायचं आई लाडानं जवळ घ्यायची आणि मायेनं मुका घ्यायची आई लेकराकडे इतक्या कौतुकाने पहायची की त्या पोराला एकदम कंडक्टर झाल्यासारखंच वाटायचं आमच्या लहानपणी एखाद्या पोराला मोठ्या माणसाने विचारले हम काय रे बाळा मोठेपणी तू काय होणार असा प्रश्न विचारला की ते पोट्ट हम खास म्हणायचं मी मोठेपणी कंडक्टर होणार किंवा पोलीस होणार तुम्हाला खोटं वाटेल मॅट्रिकचा निकाल लागल्यावर तुला किती पर्सेंटेज मिळाले असा प्रश्न कोणीही कुणाला विचारत नव्हतं फक्त एवढंच विचारायचे पहिल्या झटक्यात पास झालास ना आणि आपण हो म्हणताच अख्ख्या गावाला आनंद व्हायचा म्हणजे पहा सुखाच्या आनंदाच्या मोठं होण्याच्या कल्पना किती छोट्या होत्या लक्षात घ्या ज्या ज्या गोष्टीचा विस्तार होतो त्या त्या गोष्टीतून दोहखच होतं तुम्ही बघा पूर्वी गाव छोट घर धर छोट घरात वस्तू कमी पगार कमी त्याच्यामुळे शेवटचा आठवडा हमखास तंगी केल्याशिवाय प्रपंच होऊच शकत नव्हता तरीही मजा खूप होती तुम्ही आठवून पहा गल्लीतली एकही बाई किंवा माणूस हिरमुसलेलं किंवा आंबट चेहऱ्याचं नव्हतं उस्सनमपासनं करावंच लागायचं चा। साखर चायपत्ती तेल कणिक कोथिंबीर मिरची या गोष्टी गल्लीत एकमेकांना मागणे हा प्रत्येकाचा जन्मसिद्ध हक्कच होता त्यामुळे कोणाकडे हात पसरणे म्हणजे काहीतरी गैर आहे असं आम्हाला कधी वाटलंच नाही उलट या गोष्टींची इतकी सवय होती की कोणत्याच गोष्टींचा कधीच कमीपणा वाटत नव्हता दुखल्यावर शेजाऱ्याकडे अमृतांजनचं एक बोत उसान मागायला सुद्धा लाज वाटली नाही घरातल्या वडील माणसासाठी दहा पैशाच्या तीन बिड्या किंवा पंधरा पैशाचा तंबाखूचा पुरा आणतानाही मान कशी तात असायची कोणतीच गोष्ट कोणापासून लपून राहतही नव्हती आणि तसा प्रयत्नही फारसा कुणी करत नव्हतं गल्लीत एखाद्या पोरीला पाहुणे पहायला येणार ही बातमी लपून राहूच शकत नव्हती कारण शेजाऱ्या पाजाऱ्याकडून पोह्याच्या प्लेट चमचे बेडशीट दांडी असलेले कप आदी साहित्य मागून आणल्या पोरगी दाखवायचा कार्यक्रम होऊच शकत नव्हता आणि मित्र हो हीच खरी श्रीमंती होती ते आता कळतंय आणि हल्ली शेजाऱ्याच्या मुलीचं लग्न होऊन जातं तरीही कळत नाही जेव्हा स्टेटसवर डान्सचा व्हिडिओ येतो तेव्हा कळतं अरे लग्न झालं वाटतं हे सगळं लिहिण्यामागचा एकच उद्देश आहे वेटत रहा बोलत रहा जाणे येणे ठेवा विचारपूस करा जेवलास का झोपलास का सुकलास काही दुखते का असे प्रश्न विचारताना लागलेला माईचा काळजीचा आपुलकीचा कोमल स्वरच जगण्याचं बळ देत असतो माणसाशिवाय गाठीभेठीशिवाय संवादाशिवाय काही खरं नाही